आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कुसगाव येथील ब्लॅक जेम स्टोन क्रेशर बंद करण्यासाठी मुंबईच्या दिशेनं निघाला लाँग मार्च. कुसगाव येथील स्टोन क्रेशर बंद व्हावा यासाठी विविध गावातील ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनात पुरुष तेवढ्याच संख्येनं स्त्रिया सुद्धा सहभागी झाल्या. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस पूर्ण झाला. या आंदोलनस्थळी आमचे वाईचे प्रतिनिधी प्रशांत थोरवे व शिरवळचे प्रतिनिधी संदेश चव्हाण यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वाई येथील कुसगाव या गावातून ग्रामस्थांनी एक महामोर्चा, एक संघर्ष मोर्चा सुरू केलेला आहे. त्यांची मागणी आहे की तिथे असणारा जो स्टोन क्रेशर आहे तो बंद व्हावा. कुसगाव व आजूबाजूच्या गावातील लोक ही जी आहेत, ही महिला असतील, पुरुष असतील, पायी चालत आजचा त्यांचा हा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी सुरूर या गावी त्यांनी विसावा घेतला, तदनंतर खंडाळामध्ये ते विसावा घेतला आणि आज किकवी या गावामध्ये त्यां ते आलेले आहेत. आपण पाहू शकतो की हे सर्व जे मोर्चा करणारे हे मोर्चेकर्ते आहेत, यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, नक्की त्यांना काय म्हणायचं आहे. सर नमस्कार, काय सांगाल आपण आज तिसरा दिवस आपल्या मोर्चाला, काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगाल?
हे बघा, ब्लॅक जेम स्टोन क्रशरचा विषय हा आज आपल्या सातारा जिल्ह्यातल्या घराघरातला चर्चेचा विषय झालेला आहे. या क्रशर संदर्भात मागच्या तीन वर्षांपासून वाई तालुक्यातल्या कुसगाव, एकसर आणि व्याळी बोरीव या परिसरातल्या तीन गावचे ग्रामस्थ तो क्रशर आणि ती दगडखाण बंद करण्यासाठी लढा देत आहेत. मागच्या तीन वर्षांपासून शेकडो आंदोलनं आम्ही सर्व ग्रामस्थांनी हा क्रशर बंद करण्यासाठी केलेली आहेत. अनेक वेळा आमच्या एकीच्या जोरावरती सातत्याने तीन वर्ष आम्ही हा क्रशर बंद ठेवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मात्र प्रशासन प्रत्येक वेळेस आमची दिशाभूल करत आहे. प्रशासनातले अधिकारी जसं की या क्रशरमध्ये ते भागीदार असल्यासारखं त्यांचं वर्तन, त्यांचं वागणूक आहे. मागच्या तीन दिवसांपासून आम्ही हा क्रशर बंद करण्यासाठी मुंबईच्या दिशेने लाँग मार्च काढलेला आहे. या लाँग मार्च सुरू होत असताना वाई तालुक्यातील महसूल प्रशासन अक्षरशः आमची थट्टा उडवल्यासारखं या आंदोलनाकडे बघत होतं. त्यांना असं वाटलं की आम्ही फक्त हे लाँग मार्चचं नाटक करतोय आणि दोन पावलं चालल्यानंतर आम्ही थांबू आणि हे आंदोलन त्यांना दाबण्यामध्ये यश येईल. मात्र मागच्या तीन दिवसांपासून ही लहान लहान लेकरं तुम्ही बघू शकता, आजूबाजूला वयोवृद्ध महिला बघू शकता, इकडं लहान लेकरं आहेत, वृद्ध पुरुष आहेत, मागच्या तीन दिवसांपासून आज साठ किलोमीटरचा पल्ला गाठून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही जर बघितलं तर अक्षरशः महिलांचे पाय सुजलेले आहेत. साठ साठ सत्तर सत्तर वर्षाच्या महिला या ठिकाणी आहेत. पण आता जरी तुम्ही त्यांच्यातल्या कुणालाही विचारलं तुम्हाला घरी जायचंय का, तर जोपर्यंत तो क्रशर बंद होत नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही असा प्रत्येकाने शपथ खाल्लेली आहेत आणि या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. माझं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही आमचा अंत बघू नका. आज आम्ही जीव गेला तरी परत जाणार नाही असं प्रत्येकानं आपलं मत बनवलेलं आहे आणि तुम्ही विनाकारण त्या क्रशरला अभय देण्याचं काम करू नका. आमची मागणी ही तांत्रिकदृष्ट्या बरोबर आहे हे अनेक वेळा आम्ही प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे. फक्त आमच्या मनाला वाटलंय म्हणून तो क्रशर बंद करा, ती दगडखाण बंद करा अशी आमची भूमिका नाही. त्या ठिकाणी शासनाच्या अनेक अनेक नियमांचं उल्लंघन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते सातत्याने मागच्या तीन वर्षांपासून आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देतोय की ते कशा प्रकारे झालेलं आहे. मात्र तरीही शासन त्या सर्व प्रक्रियेला पाठीशी घालण्याचं काम करत आहे. मात्र आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सुरूच ठेवणार आहोत.
नक्कीच आंदोलन हे सुरूच राहणार आहे. ह्या आंदोलनाचं एक अनोखं वैशिष्ट्य म्हणजे हे असणाऱ्या या स्त्रिया, स्त्रियांचंही पुरुषांबरोबर तेवढ्याच संख्येने आहेत, याही आपलं घरदार सोडून आलेले आहेत. ताई, काय सांगाल, आज आपण स्वतःहून आलात का आपल्याला आणलं गेलं का आपल्या मर्जीने आला, काय सांगाल?
आम्हाला कुणी आणलेलं नाही, आमच्या त्यागामुळं आम्ही आलेलो आहे. कारण आमच्या कसं आहे, जीवनामरणाचा प्रश्न झालेला आहे, आमच्या मुलाबाळांचा प्रश्न झालेला आहे, आमची गुरंढोरं अशी ह्याच्यावर आहेत, शेती बी बीती सगळी आमची हे झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही तरसून शनी ही वाट धरलेली आहे. आमचं कोण हेच घेत नाही, दखल घेत नाही, त्याच्यासाठी आम्ही हा रो रस्ता धरलेला आहे आणि आम्ही हा शेवटपर्यंत करणार.
आता शेवट काय करायचंय, तुमची काय इच्छा आहे, कुठपर्यंत जाणार आहात तुम्ही सर्व महिला?
आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार.
अच्छा, मंत्रालयापर्यंत जाण्याचा या महिलांचा मानस आहे. तुम्ही काय सांगाल ताई, तुम्ही कुठलं गाव तुमचं,
एकसर पार्टेवाडी.
तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगाल?
आमचं पण हेच म्हणणं आहे की क्रेशर बंद झाला पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे. हं?
अच्छा, क्रेशर हा बंद झालाच पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं येतंय की गावामध्ये क्रे क्रेशर असेल तर गावाचा विकास होईल, मग हा विकास कशासाठी थांबवताय तात्या, काय वाटतंय?
विकास व्हावा, विकास झाला पाहिजे, पण विकास होत असताना एकीकडे सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाबाळांच्या जीवाशी जर खेळलं जात असेल, आज तुम्ही सांगा त्या क्रेशरमुळे इतकी धूळ उडते, आमच्या गु खा गुरांच्या खायच्या चाऱ्यावर धूळ आहे, आम्ही जे अन्न पिकवतोय, धान्य पिकवतोय त्याच्यात धूळ आहे, पाण्यात धूळ आहे. ही धूळ आमच्या पोटात जाणार आहे, आमच्या आया बहिणींच्या पोटात जाणार आहे, त्यांच्या पोटात वाढणारे गर्भ, त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. भविष्यामध्ये जर आमच्या ह्या पार्टेवाड्यामध्ये विकलांग जन्माला आली मुलं तर आम्ही काय करायचं, कुणाच्या तोंडाकडे बघायचं? प्रशासनाला आमचं एवढंच कळकळीनं सांगणं आहे की तुम्ही ठीक आहे, एखाद्या म्हणजे एखादा प्रश क्रेशर चालला आहे किंवा त्याला तुम्ही सहकार्य करत असाल किंवा त्याला का कुठल्याही पद्धतीने मदत करत असाल, पण तुम्ही एवढ्या जीवांचा तुम्ही हाल कसं करताय? ह्या जीवांबद्दल तुम्हाला काय वाटतं का नाही? हाच माझा शासनाला प्रश्न आहे.
नक्कीच प्रश्न गंभीर आहेत, अनेकांच्या तोंडून ते बाहेर पडतायत. आपलं कोणतं गाव आणि आपली काय मागणी आहे, काय सांगाल?
मी कुसगावचा रहिवासी आहे आणि आज महाराष्ट्रात बघता सातारा जिल्ह्यामध्ये अर्धा डझन मंत्रिपदं दिलेली आहेत. तिथे मंत्री आहेत, मायबाप आहेत, परंतु आमचा तीन वर्षापासून क्रशर बंद होण्यासाठीचा लढा आहे आणि तो लिगली आहे. अवैध खान क्रशर तिथं उभा केलेला आहे आणि कोणीही मंत्री अर्धा डझन असूनसुद्धा आम्हाला सपोर्ट करत नाही. त्यामुळे हा जो लॉंग मार्च आमचा कुसगावपासून तो मंत्रालयापर्यंत चालू आहे आणि हा चालूच राहणार आहे.
नक्कीच विविध गावातून लोक आलेले आहेत. आपण कोणत्या गावातून आलाय, काय सांगाल आणि काय मागणी आहे आपली?
व्याळी. क्रेशर हा बंद झाला पाहिजे. चुकीच्या पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घालून त्या क्रेशरला परवानगी दिलेली आहे, ते चुकीची आहे.
नक्कीच क्रेशर विषयीच या सर्वांचं म्हणणं आहे. काय सांगाल आपण, काय सांगाल, सांगा बरं थोडक्यात. बोला बोला. का आपलं काय म्हणणं आहे नेमकं?
माझं म्हणणं एवढंच आहे, आज सातारला जाताना तुम्ही बघत असाल की लिमखिंड झालेली आहे. मी फक्त एकच सांगतो, आतापर्यंत आम्ही बऱ्याच बाईट दिल्या, बऱ्याच गोष्टी सांगितल्या, अख्ख्या वाई नाही सातारा नाही आता महाराष्ट्राला सगळ्या कळेल की नक्की आमचं दुखणं काय येते. एकच सांगतो, व्याळी, एकसर आणि कुसगाव ह्या तिघांच्या बाँड्रीवरती जे कोण स्वप्न बघत असेल ना की ज्यांनी तुम्हाला वाटत असेल की तिथं लिमखिंड होईल किंवा भविष्यात ते उद्ध्वस्त करण्याचं ठिकाण होईल, तर ते आम्ही कधीच होऊन देणार नाही, एवढंच सांगतो. आणि क्रशर हा किती जरी किती ताकद काही काही करा, क्रशर आम्ही चालूनच देणार नाही, बस एवढं.
नक्कीच ग्रामस्थांची भूमिका ठाम आहे. आजचं जे आंदोलन होतं या आंदोलनाविषयी काय सांगाल? आजच्या आंदोलनाविषयी थोडीशी माहिती द्या.
आजच्या आनंद आंदोलनाला बोललं तर आम्हाला प्रशासनाचा काही सपोर्टच भेटला नाही.
बर, नाही आजचं आंदोलन नेमकं कशा पद्धतीने झालं, काय सांगाल?
खूप छान पद्धतीने झालं आमचं आंदोलन.
अजूनही ह्या ज्या महिला दिसत आहेत आपणाला, या महिलांशी आपण सुसंवाद साधणार आहोत. तुमचं गाव कोणतं?
एकसर पार्टेवाडी.
बरं, काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला, अहो इथे आमच्या आया बहिणी तुमच्याच आहेत या आमच्या गावातल्या. अहो रडतायत अक्षरशः, फोड आले त्यांच्या पायाला, तरी तुम्हाला बाजार फुटला नाही. कसली तुम्ही आमचे मायबाप आहात? असे धाय मोकलून ही लहान मुलं रडतायत रोडवरती, रोडवरती जेवतोय, तुम्हाला सगळं दिसतंय, तरी कुणी येऊ शकत नाही. इतका का हो मोठा क्रशर आहे तुमच्या ह्या सगळ्या आया बहिणींपेक्षा किंवा तुमच्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्हाला काहीतरी लाजा वाटल्या पाहिजेत. मला हे बोलू वाटत नाही तुम्हाला असे शब्द, पण मायबापांनी जर असं केलं तर कसं होणार पुढचा आपला महाराष्ट्र कसा घडणार? ही चिमुकली मुलं आहेत ते आज माझा नातू आहे तो थोडा बाईट देईल तुम्हाला, म्हणतो हे काय चाललंय मोठी आई आपल्या ह्याच्यात, हा क्रशर कशासाठी असतो, याचा काय फायदा आहे, हा सगळं आपलं निसर्ग उद्ध्वस्त करतोय, ही माती बघ कसली झाली पांढरी. म्हणजे त्या मुलांना एवढ्याशा कळतंय ना, आज ह्या नेत्यांना कळत नाही. ही खूप खूप दुःखाची गोष्ट आहे साहेब.
नक्कीच भावना अनावर झालेल्या आहेत. हे लहान बाळ आहे, यालाही काय सांगायचे? बाळ उभा राहा, काय सांगशील?
ह्यो क्रशर बंद झाला पाहिजे पाहिजे ह्या पाण्यात ही कशी धूळ आहे आणि हे सगळं शेत वगैरे हे सगळं उद्ध्वस्त होते आमचं. आणि हो क्रशर बंद पाय झाला पाहिजे म्हणजे झाला पाहिजेच.
नक्कीच. अजूनही काही महिलांची संख्या खूप वाढणारी आहे, जास्त दिसते आपणाला. आजी, आपलं वय किती? अजून कोण बोलणार आहे? हे आजी खूप वयोवृद्ध दिसतात. आजी, वय किती तुमचं?
माझं असं जास्त वय असणार, माझं माझी एस टीचा पास आहे.
बर,
हां, आणि हे केशर हा बंद झाला पाहिजे. जास्त आम्हाला काय बोलता येत नाही.
तुम्ही कुठून आला आणि इतक्या लांब चालत आला तुम्ही?
एस्करवरनं. हां, चालत चालत.
आता पुढे जाणार का?
हां, जाणार. हे बघा पाय दुखतात आमचं हे, आणि चालायला येईना आम्हाला आता, तरी जाणार आम्ही, रांगत का होईना जाणार आम्ही.
बर, ओके.
माझं गाव कुसगाव आहे, पण मी आंदोलनासाठी मुंबईवरून आलो आहे. कारण की जो आमच्या गावचा जो प्रश्न झाला आहे, कारण जे आज तुम्ही बघत असाल सर्व शेतकरी आहेत, त्यांनी शेती आज भात लावणी चालली, ज्या भात लावणीवरती आमचं सगळ्यांचं कुटुंब जवळजवळ एक वर्ष जगतं, ते सोडून आम्ही सगळेजण हा क्रशर बंद करण्यासाठी आलेलो आहे. मला वाटते प्रशासनाने पूर्णपणे आंधळी पट्टी डोळ्यावरती बांधलेली आहे की काय, एवढे लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, तरीही त्यांना दया काय येत नाही आहे? हा मोठा प्रश्न आहे. त्यांना यातून काय फायदा आहे ते काय आम्हाला कळत नाही आहे.
या दगडखाणीला ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या परवानगी जे अहवाल दिलेले आहेत ते संपूर्णपणे खोटे आणि चुकीचे दिलेले आहेत. जर तुम्ही बघाल तर एम पी सी बी बोर्डाची जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे त्यांचे नियम आणि अटींचं उल्लंघन झालेले आहे. कानपट्टा आदेश आहे त्यामधले जवळपास सत्तावीस जे नियम आणि अटी आहेत त्यांचं उल्लंघन झाले आहे. ह्याला ग्रामसभा ठराव लागतो, तिथं मासिक सभेचा ठराव देण्यात आलेला आहे. ज्या गटामध्ये क्रशर आहे त्याच गटामध्ये आज माती नाला बंधारा आहे, त्याचा एकात्मिक पाणलोट विकासाअंतर्गत दोन हजार तेरा साली जी आर निघालेला आहे, तो सुद्धा आमच्याकडे आहे. तिथं बांधकाम झालेलं आहे, त्या बांधकामाचे रेकॉर्ड्स पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. आणि सर्वात मोठी बाब म्हणजे जे नगररचना विभागानं जी त्यांना ऑर्डर दिलेली आहे, टी पी ऑर्डर असते, तीसुद्धा पूर्णपणे खोटी आहे. तिचे डा कागदपत्र पण त्या ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे तिथला रस्ता आहे सर, तो महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे पाचगणी पाणी पुरवठ्याचा जो अधिग्रहित क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधनं अवैध वाहतूक होते. आम्ही पत्रव्यवहार केला असता त्यांनी सांगितलेलं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या क्षेत्रामधनं कोणालाही ये जा करण्यासाठी किंवा कोणालाही अवैध अवै औद्योगिक वाहतुकीसाठी लेखी परवानगी किंवा अधिकार देण्यात आलेले नाहीत. मग एवढं सगळं असूनसुद्धा जे नियम आणि अटींचे उल्लंघन झालेले जिल्हाधिकाऱ्यांच्या आदराखित्तर आहेत ते म्हणजे त्यांच्या अंडर येतात हे सगळे नियम आणि अटी, तहसीलदारांच्या अंडर येतात, तरीसुद्धा ते जर क्रशर बंद करू शकत नाहीत, मग आम्ही नेमकं समजायचं काय की हा गोदरेशन हे प्रेशर नेमकं कोण देतंय आणि एवढा त्रास आमच्यावरती कसा काय होतोय? आमच्याकडे एवढे कागदपत्र असून सुद्धा जर ही गोष्ट होत नसेल तर लोकशाहीचा खून झाल्यासारखं मला वाटतंय साहेब.
तर गावच्या ह्या सरपंच आहेत, काय सांगाल ताई एकंदर तुमच्या मागण्यांविषयी?
दोन वर्ष झाला आज आमचा हा लढा चालू आहे आणि तीन दिवसापासून आम्ही आता हा लाँग मार्च मोर्चा आमचा चालू आहे. यामध्ये भरपूर समस्यांना आम्ही सामोरे गेलो, पण प्रशासनाला काय आमची दया अजून आलेली नाही. त्यामुळे एवढंच म्हणून वाटतं की लाडक्या बहिणींना एवढं एक एका साईडने मदत करतात आणि एकीकडे आमच्या ह्या लाडक्याच बहिणींना आम्हाला आज रस्त्यावरती उतरून हा आंदोलन, हा मोर्चा करावा लागतो, याची खंत वाटते.
आता तुम्ही पाहिलं की काय त्या महिलांची अवस्था आहे. म्हणजे अक्षरशः त्या आजी तर मगाशी बोलत होत्या की माझ्या मालकांना आज तीन दिवस झालं साधी भाकरीसुद्धा मिळाली नाही. आज त्यांनी दोन अंडी शिजून खाल्लेली आहेत. आज असं महिलांची इतकी अवस्था बेकार आहे. कोणाचं शेतामध्ये भात तसाच पडलेला आहे, त्याला पाणी मिळालं का नाही ते माहीत नाही आहे. आज त्यांचं त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि प्रत्येक महिलांच्या तर सगळ्याला माहितीच आहे काय घरी अडचणी आहेत. आज घरटी प्रत्येक बाई आपल्या ह्याच्यामध्ये सामील झालेली आहेत. कोणाचे कोण गरोदर आहे, कोणाचं बाळ लहान आहे, कोण आजारी पडले. आत्ता ह्याच्यात बघाल तर एका बाईला मग अशी चक्कर आलेली होती, अक्षरशः घाम फुटला होता. एका बाईंनी दाखवलं की माझ्या पायाला फोड आलेले आहेत. आम्हाला असं वाटलं की दोन दिवसात हे संपल, पण हे काय संपत नाही आहे. पण आता हात टेकलेत आम्ही. आम्ही आता लढा आमचा मुंबईपर्यंत म्हटलं तरी आमची तयारी झालेली आहे. प्रशासनानं ह्याचं काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
नक्कीच या सर्व तिन्ही चारी ज्या ग्रामपंचायत आहेत, विशेषतः कुसगाव असेल, पसरणे असेल, व्याहाळी असेल, एकसर असेल, या सर्व ग्रामस्थांच्या भावना ह्या तीव्र आहेत आणि त्यांचं फक्त माफक एवढंच म्हणणं आहे की हा जो स्टोन क्रेशर आहे हा बंद झाला पाहिजे. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, शिरवळ, किकवी.